गव्हर्नर जनरल्सच्या सिरीजमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत एका अशा ब्रिटिश अधिकाऱ्याची, ज्याला भारताच्या प्रशासकीय सेवेचा पाया रचण्याचे श्रेय जाते. तो म्हणजे Lord Cornwallis. M P S C परीक्षेत कायमधारा पद्धत आणि पोलीस सुधारणांवर जे प्रश्न येतात, ते सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. वॉरन हेस्टिंग्ज नंतर आलेला हा अत्यंत महत्त्वाचा गव्हर्नर जनरल होता. लक्षात ठेवा, तो भारतात दोन वेळा गव्हर्नर जनरल म्हणून आला होता. पहिली टर्म होती सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव आणि दुसरी टर्म होती अठराशे पाचमध्ये. भारताच्या प्रशासनाला एक शिस्त लावण्याचे काम याच्या काळात झाले. आता पाहूया त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय, कायमधारा पद्धत. यालाच जमीनदारी पद्धत असेही म्हणतात. ही पद्धत त्याने बावीस मार्च सतराशे त्र्याण्णवला बंगाल, बिहार आणि ओरिसात लागू केली. यात काय होते, तर जमिनीची मालकी शेतकऱ्याकडून काढून जमीनदाराला देण्यात आली. जोपर्यंत जमीनदार टॅक्स भरतोय, तोपर्यंत तो जमिनीचा मालक. यात सरकारचा वाटा फिक्स होता, दहा अकरावा भाग आणि जमीनदाराचा एक अकरावा भाग. येथे एक कायदा लक्षात ठेवा, सूर्यास्त कायदा म्हणजे सनसेट लॉ. म्हणजे जर ठरलेल्या दिवशी सूर्यास्तापर्यंत टॅक्स भरला नाही, तर जमीनदारी जप्त केली जात असे. कॉर्नवॉलिसला फादर ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच भारतीय सनदी सेवेचा जनक म्हणतात. का? कारण वॉरन हेस्टिंग्सच्या काळात अधिकारी खूप भ्रष्ट झाले होते. ते स्वतःचा खाजगी व्यापार करायचे. कॉर्नवॉलिसने अधिकाऱ्यांचे पगार प्रचंड वाढवले. उदाहरण, एका कलेक्टरचा पगार त्याने पंधराशे रुपये महिना केला. त्या काळात ही रक्कम खूप मोठी होती. पण एक निगेटिव्ह गोष्ट म्हणजे त्याने भारतीयांना या मोठ्या पदांपासून दूर ठेवले. त्याला वाटायचे की भारतीय लोक भ्रष्ट आहेत. सतराशे त्र्याण्णवमध्ये त्याने कॉर्नवॉलिस संहिता किंवा Cornwallis Code लागू केला. याचा मुख्य उद्देश होता सत्ता विभाजन म्हणजेच सेपरेशन ऑफ पॉवर्स. आधी कलेक्टरकडेच टॅक्स गोळा करण्याचे आणि न्याय देण्याचे अधिकार होते. कॉर्नवॉलिसने हे बदलले. त्याने कलेक्टरला फक्त महसूल म्हणजे रेव्हेन्यू गोळा करण्याचे काम दिले आणि न्याय देण्यासाठी नवीन पद निर्माण केले, ते म्हणजे जिल्हा जज म्हणजे डिस्ट्रिक्ट जज. आज आपण जी पोलीस व्यवस्था पाहतो, त्याची सुरुवात कॉर्नवॉलिसने केली होती. आधी जमीनदार हे पोलीस काम बघायचे, ते त्याने बंद केले. त्याने जिल्ह्याचे छोटे भाग केले आणि प्रत्येक भागासाठी, ठाण्यासाठी एक दरोगा नेमला आणि संपूर्ण जिल्ह्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी डी एस पी म्हणजे डिस्ट्रिक्ट सुपरिंटेंडेंट ऑफ पोलीस हे पद निर्माण केले. न्यायव्यवस्थेत गती आणण्यासाठी त्याने फिरती न्यायालय म्हणजे सर्किट कोर्ट सुरू केली. ही न्यायालय चार ठिकाणी होती: कलकत्ता, मुर्शिदाबाद, ढाका आणि पाटणा. याचा फायदा असा झाला की लोकांना न्यायासाठी थेट कलकत्ता हायकोर्टात जाण्याची गरज पडली नाही. पण यात न्यायाधीश म्हणून फक्त युरोपियन व्यक्तींचीच नेमणूक केली जात असे. कॉर्नवॉलिसच्या काळातील एक महत्त्वाचे युद्ध म्हणजे तिसरे इंग्रज म्हैसूर युद्ध, सतराशे नव्वद ते ब्याण्णव. हे युद्ध टिपू सुलतान विरुद्ध झाले. यात कॉर्नवॉलिसने मराठा आणि निजाम यांची मदत घेतली होती. शेवटी टिपू सुलतानाचा पराभव झाला आणि श्रीरंगपट्टणांचा तह झाला.
या तहाने टिपूला आपले अर्धे राज्य आणि तीन करोड रुपये इंग्रजांना द्यावे लागले. जाता जाता काही महत्त्वाचे वन लाईनर्स लक्षात ठेवा, ज्यावर थेट प्रश्न येतात. एक, कॉर्नवॉलिस हा एकमेव गव्हर्नर जनरल आहे ज्याची कबर भारतात आहे. ती गाझीपूर, उत्तर प्रदेश येथे आहे. अठराशे पाच मध्ये त्याचा मृत्यू झाला होता. दोन, त्याच्याच काळात सतराशे एक्क्याण्णव मध्ये जॉनाथन डंकन यांनी वाराणसी येथे संस्कृत कॉलेजची स्थापना केली आणि त्याने गुलामगिरीच्या व्यापारावर बंदी आणली होती. तर मित्रांनो, ही होती लॉर्ड कॉर्नवॉलिसबद्दलची संपूर्ण एक्झाम ओरिएंटेड माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लॉर्ड वेलेस्ली सोबत. धन्यवाद.